जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीत वीस लाखांचा गुटखा पकडला. जळगाव जामोद तालुका हा महाराष्ट्र व मध्य प्रदेशाच्या सीमेवर असलेला तालुका आहे. मध्य प्रदेशमधून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात अवैधरित्या गुटखा, अग्निशस्त्राची मोठी वाहतूक जळगाव जामोद तालुक्यामधून होत आहे. या अवैध धंद्यांना सहकार्य जळगाव जामोद वन विभागाचे अधिकारी करत असल्याचे नेहमीच नागरिकांच्या चर्चेत असते. यामुळे जळगाव जामोद तालुका हा अवैध धंद्यांचा अड्डा बनला असून याकडे जळगाव पोलिसांची भूमिका सुद्धा संशयास्पद आहे. दिनांक दोन मार्च रोजी मध्य प्रदेशवरून जळगाव जामोद मार्गे नांदुराकडे जाणाऱ्या मालवाहू बोलेरो पिकअप वाहन भरधाव वेगाने जात होते. यावेळी या वाहनाचा धक्का रस्त्याने जाणाऱ्या एका इसमाला लागल्याने तो जमिनीवर पडला. यामुळे नागरिकांनी भरधाव वेगात असलेली बोलेरो पिकअप गाडी मानेगावजवळ अडविली. यामुळे त्या गाडीच्या चालकाची ताळाबंद उडाली. यामुळे तिथे उपस्थित नागरिकांना शंका आल्याने त्यांनी गाडीमध्ये पाहिले. तेथे उपस्थित नागरिकांना गाडीमध्ये गुटखा असल्याचे निदर्शनास आल्याने नागरिकांनी ड्रायव्हरला पकडून पोलीस स्टेशन जळगाव जामोद येथे कॉल केला. यावेळी डायरी अंमलदार ज्ञानसिंग राठोड यांनी घटनेची माहिती त्यांच्या वरिष्ठांना दिल्याने लगेचच पोलिसांनी घटनास्थळ गाठून आरोपी व गुटख्यासह गाडी पोलीस स्टेशनला आणून लावली. यामध्ये जवळपास दहा ते बारा लाख रुपयाचा महाराष्ट्रामध्ये प्रतिबंध असलेला गुटखा, विमल पानबहार, विमल तंबाखू आढळल्याने पोलिसांनी आरोपीला जेरबंद करून गुटख्याची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या मालवाहू बोलेरो पिकअप क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस ए वाय चौतीस एकवीससह प्रतिबंधित गुटखा किंमत अंदाजे वीस लाख चौवेचाळीस हजार सातशे वीस रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. यामध्ये पोलिसांनी मुख्य आरोपी सोडून बोलेरो वाहनाचे चालक यास आरोपी केले. चोर सोडून संशयाला फाशी असा येथील पोलीस स्टेशनचा कारभार असल्याचे नागरिक बोलत आहे. तसेच मध्य प्रदेश होऊन येणारा हा अवैध गुटखा खामगाव येथील मोठ्या व्यापाऱ्याचा असल्याचे कळते. याचा संबंध जळगाव जामोद पोलीस स्टेशनमधील एका कर्मचाऱ्याशी सुद्धा असल्याचे नागरिकांच्या चर्चामधून कळते.
सदरची कारवाई करतेवेळी जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्रीकांत निचळ, पोलीस उपनिरीक्षक पंकज सपकाळे, पोलीस उपनिरीक्षक नारायण सरकटे, अमोल पंडित, नागेश खाडे, हवालदार पुंडे, उमेश शेगोकार, शिपाई सचिन राजपूत उपस्थित होते. आरोपी मालवाहू बोलेरो पिकअप चालक याच्यावर मानवी आरोग्यासाठी अपायकारक व महाराष्ट्रात प्रतिबंधक असलेला गुटखा वाहतूक प्रकरणी अन्न सुरक्षा मानकेनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पंकज सपकाळे करीत आहे. Ahilya News चोवीस आवाज सातपुड्याचा.